कर्मदंड मराठी वर्त, लढा सत्याचा.
केलं का? नमस्कार, कर्मदंड मराठीवर स्पॉट बातमीमध्ये मी संपादक रामलिंग पुराणे आपलं स्वागत करीत आहे. आता दुपारी 2:30 वाजेपर्यंत एकूण 62.66% मतदान झालेलं आहे. त्यापैकी बूथ क्रमांक 1 वर 352 64% मतदान, बूथ क्रमांक 2 330 60% मतदान, बूथ क्रमांक 3 329 59.18% मतदान, बूथ क्रमांक 4 355 मतदान 64.4%, बूथ क्रमांक 5 356 64.12% मतदान, बूथ क्रमांक 6 346 62.90% मतदान, असे एकूण 3300 पैकी 2068 प्रमाणे 62.66% मतदान 2:30 वाजेपर्यंत मतदान प्रक्रिया पार पडलेला आहे. आणखीन 4 वाजेपर्यंत हा मतदान प्रक्रिया चालणार आहे. श्री महात्मा बसवेश्वर नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित मुरुम सन 2025 ते 2030 करिता संचालक मंडळाची निवडणूक प्रक्रिया पार पडत आहे. कर्मदंड मराठीवर channel like, share, subscribe, comment करायला विसरू नका. धन्यवाद.
कर्मदंड मराठी वर्त, लढा सत्याचा.